पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातील वस्तुस्थिती काय? मतदार काय म्हणतात? काय आहेत महत्त्वाचे मुद्दे? विधानसभा निवडणुकीच्या तयारीला वेग. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. पुढच्या तीन महिन्यांनंतर maharashtra त विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांकडून निवडणुकीसाठी सर्वेक्षण सुरू झालं असून उमेदवारी कोणाला द्यायची याची चाचपणी सुरू झाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना आठवण होऊ लागली आहे ती मतदार राजाची. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर For The People न्यूजनं सुरू केलेल्या विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष भागात आज आपण pune शहरातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातील मतदारांना काय वाटतं, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, पाच वर्षात काय बदल झाला, दिलेल्या आश्वासनांची पूर्तता किती झाली आणि इथले प्रमुख मुद्दे काय आहेत या संदर्भात जाणून घेणार आहोत. For The People news चॅनलला केलेला हा स्पेशल रिपोर्ट पाहण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
pune शहरातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. लाल महल, शनिवारवाडा, मुलींची पहिली शाळा, केसरीवाडा, मानाचे पाच गणपती, प्रसिद्ध लक्ष्मी रोड, तुळशीबाग, महात्मा फुले मंडई. खरं तर ही यादी बरीच मोठी होईल. इतक्या ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तू कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात आहेत. जसा ऐतिहासिक वारसा आहे तसाच राजकीय वारसा देखील या मतदारसंघाला लाभलाय. कसबा पेठ हा अठरा पगड जाती धर्माचं प्रतिनिधित्व करणारा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार कसबा पेठ विधानसभेतील मतदारांची संख्या दोन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणऐंशी इतकी होती. ब्राह्मण समाजाची लोकसंख्या अधिक असलेला मतदारसंघ म्हणून हा मतदारसंघ ओळखला जात होता. परंतु गेल्या वीस वर्षात मध्यवर्ती शहरातली वाहतूक समस्या वेगानं वाढली आणि ही दररोजची समस्या झाल्यामुळं मोठ्या संख्येनं इथले रहिवासी कोथरूड, सिंहगड रोड, सातारा रोड परिसरात शिफ्ट झाले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात प्रामुख्यानं संख्येनं सर्वाधिक असलेल्या ब्राह्मण मतदारांची संख्या देखील घटली आहे. त्या उलट बारा बलुतेदारांची लोकसंख्या जास्त आढळून येत आहे. त्याबरोबरच मारवाडी, गुजराती, जैन व मुस्लिम समाजही इथं आढळतो.
भारतीय जनता पार्टीचे girish bapat यांनी कसबा पेठ विधानसभेचे आमदार म्हणून सर्वाधिक व सलग पंचवीस वर्ष प्रतिनिधित्व केलंय. त्यांची लोकप्रियता सर्व समाजात दिसून यायची. ब्राह्मण समाज अधिक असला तरी girish bapat यांनी ओबीसी, बारा बलुतेदार व मुस्लिम समाजाशी चांगले संबंध ठेवले होते. त्याचा परिणाम म्हणून त्यांची आमदार म्हणून कारकीर्द मोठी झाली. त्यांच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये बापट खासदार झाले आणि त्यांच्या जागेवर मुक्ता टिळक यांना भाजपानं उमेदवारी दिली. त्या देखील विजयी झाल्या. परंतु त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या ravindra dhangekar यांनी विजय खेचून आणला आणि भाजपला मोठा धक्का बसला. भाजपानं ब्राह्मण समाजाला उमेदवारी नाकारल्यानं पराभव झाल्याची चर्चा त्यावेळी झाली. परंतु हे एकच कारण नव्हतं. बापट यांनी जशी सर्व अठरा पगड जाती व विविध धर्मीयांची मोळी बांधली होती, तशी मोळी बांधून लढणारा त्यांच्याकडे उमेदवार नव्हता, हे देखील लक्षात घ्यायला हवं. कसबा पेठ विधानसभेत एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार तेवीस अशी सलग एकोणतीस वर्ष अजिंक्य राहिलेल्या भारतीय जनता पार्टीला काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी पराभवाचा धक्का दिला. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत दहा हजार नऊशे पंधरा मतांनी धंगेकरांनी विजय मिळवला खरा, पण त्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या murlidhar mohol यांच्या समोर ravindra dhangekar हेच काँग्रेसकडून उमेदवार होते आणि या निवडणुकीत मात्र धंगेकर यांना स्वतःच्याच कसबा पेठ विधानसभेत मोहोळ यांच्यापेक्षा कमी मतदान मिळालंय. त्यामुळे काँग्रेससाठी व महाविकास आघाडीसाठी ही चिंतेची गोष्ट झाली आहे आणि भाजपच्या गोटात मात्र आनंद झालाय. आता तीन महिन्यांवर विधानसभा निवडणूक आली आहे, त्यामुळे सर्वच इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. महायुतीत हा मतदारसंघ भाजपाकडं तर महाविकास आघाडीत काँग्रेसकडे असणार यात शंका नाहीये. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथं उमेदवार देणार की महायुतीत सामील होणार हे अद्याप ठरलं नाही. वंचित बहुजन विकास आघाडी एम I am यांच्याकडून कोण उमेदवार असणार? निवडणुकीत छोटे छोटे घटक अनेकदा निकालावर कमालीचा परिणाम घडवून आणतात. या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न व समस्या तशाच आहेत. pune शहराचा मध्यवर्ती भाग म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. वाहतूक कोंडी, जुने वाडे यासह अनेक प्रश्न कायम असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. इथले नागरिक मतदार काय म्हणतायत बघा.
पहिली गोष्ट, शिक्षणाचं माहेरघर म्हणजे pune आहे. आप्पा भवन चौकासारखा पुस्तकाचा आणि स्टेशनरीचा व्यवसाय maharashtra त कुठेच नाही. एका लाईनीत दीडशे दोनशे दुकानं असतील. maharashtra तनं, पुण्यातनं, पुण्याच्या आउटस्कर्ट्समधनं सगळीकडनं विद्यार्थी, त्यांचे पालक हे सगळे पुस्तकं घ्यायला येतात. पुण्यातला जटिल समस्या, प्रॉब्लेम म्हणजे ट्रॅफिकचा आहे पहिल्यांदा. आप्पा भवन चौकात त्यांना गाडी लावायला कुठेही जवळपास नाही आहे. वाहनतळ जे आहे ते मंडईला, ते पण ट्रॅफिकमध्ये, नारायणपेठेमध्ये आहे, त्यांना लोकेशन लोकांना माहीत नाही आहे. ह्या दोन जटिल समस्या मला असं वाटतं की त्या जास्ती गरजेच्या आहे, ज्या प्रशासनाने समजून घेतल्या पाहिजे.
चार वर्षांपासून इथं मंडईमध्ये मेट्रोचं काम चालू आहे. त्यामुळं धंद्यावरती परिणाम होतो आहे. त्या मेट्रोच्या कामांमुळं आजूबाजूला पथारी खूप वाढत चाललेली आहे आणि बाहेरून येऊन पथारी लावतात. त्यामुळं त्यांच्यामुळं जे बेसिक पहिल्यापासून इथं पन्नास वर्षापासून जे धंदे करतात आहे त्यांच्या धंद्यांवर परिणाम होतो. पुण्याच्या बाहेरच्या बाजूला जर पाहिलं की बा पाषाण किंवा औंध या बाजूला रस्ते जसे मोठे आहेत तसे सिटीमध्ये रस्ते नाही ते अजून मोठे.
समस्या अशा म्हणजे आता हे मेट्रो स्टेशनचं काम चालू आहे, ते आटोक्यात आले पण ट्राफिक त्यामुळं होतं. त्यानंतर इथं भरपूर प्रमाणात व्यवसाय वाढेल अशी अपेक्षा आहे सगळ्यांचीच आणि वाढलच तो. पण ते असताना वाहतुकीचे नियम, आता समजा आता गणेशोत्सवाचा काळ येईल तेव्हा मांडव टाकले जातात मोठे मोठे. त्यानंतर बाहेरून जे आउटसाईडने येणारे पब्लिक असतं तेव्हा इथं स्थानिक लोकांना राहणाऱ्या एवढा त्रास होतो. लोक गाड्या लावतात कशाही कुठेही, त्याचा फक्त प्रॉब्लेम आहे.
व्यवसाय करताना प्रचंड अडचणींचा आत्ता सगळ्या व्यापाऱ्यांना सामना करावा लागतो आहे. सगळ्यात मोठं अडचण आणि सगळ्यात सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हापासनं मेट्रोचं काम चालू झालेले आहे तेव्हापासनं मंडईला येणारा गिऱ्हाईक म्हणजे मंडईला येणारे जे पाच सहा रस्ते होते त्यातले कमीत कमी चार रस्ते बंद झाल्याने येणाऱ्या गिऱ्हाईकांवर प्रचंड असा परिणाम झालेला आहे. त्यानंतर दुसरी समस्या म्हणजे इथं व्यापार करताना यायला जायला रस्ता नाही, पार्किंगची सोय नाही. त्यामुळं काय झालेलं आहे की गिऱ्हाईक एकाच साईडनी येतं आणि ते कमी पडतं आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडं पाण्याची समस्या आहे, टॉयलेटची समस्या आहे. म्हणजे जाऊन जर तुम्ही टॉयलेटच्या तिथं जाऊन बघितलं, व्यापाऱ्यांना म्हणा येणाऱ्या गिऱ्हाईकांना म्हणा, अतिशय घाणेरड्या पद्धतीचं टॉयलेटची समस्या आहे इथं. पावसाळ्याचं नियोजन असं आहे की हे जे लावलेले छत आहे ते तेही लावू नका म्हणतात कॉर्पोरेशनवाले. म्हणजे इकडं आडन तिकडं विहीर अशी तरा झालेली आहे. एक तर मेट्रोमुळं व्यापार कमी झाला आणि इकडं कॉर्पोरेशनवाले त्रास देतात. आम्ही मेट्रोला आम्ही होणाऱ्या सुखसुविधेला किंवा काय जे होतं आहे त्याला आमचा विरोध नाही आहे, पण त्याबरोबर त्यांनी स्थानिक तिसरी चौथी पिढी आहे त्यांचाही विचार करायला पाहिजे त्यांनी, की त्याच्या ह्याने आमच्या ह्याच्यावर काय फरक पडतो आहे.
ऐतिहासिक वारसा सांगणारा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ विकासाचा ऐतिहासिक वारसा निर्माण का करत नाही याविषयी कुठलेच राजकीय पक्ष किंवा त्यांचे नेते बोलत नाहीत. निवडणूक येते आणि जाते, उमेदवार त्या त्यावेळी आश्वासनं देतात, मात्र त्या आश्वासनांचं पुढं काय होतं याविषयीचं ऑडिट आपल्याकडे केलं जात नाही. आता नेमकी चार महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षातून किमान एक जण या kasba vidhan sabha मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहे. महायुतीकडून हा मतदारसंघ भाजपला तर महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसला सुटेल अशी सर्वांनाच आशा आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी विधानसभा निवडणूकही रंगतदार होणार आहे आणि याच विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात For The People news सातत्यानं आढावा घेणारे व्हिडिओज तयार करणार आहे.
Kasba vidhan sabha मतदारसंघाचा आढावा घेतलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news, Pune.